नमस्कार, Swadishta Kitchenमध्ये आज आपण कुरडयांच्या गव्हाचा कोंड्यापासून खारोड्या कशा तयार करायच्या ते बघूया. 1 किलो गव्हाच्या कोंड्यासाठी खारोड्या बनवण्यासाठी आपण 2 वाट्या तांदूळ वापरलेले. इथे कोणताही रेशनचा वगैरे तांदूळ वापरू शकतात तुम्ही, फक्त चिकट होणारा तांदूळ नको. तर तो मी 15 मिनटं भिजवून ठेवलेला आहे. आणि लसूण साधारण 2 पाकळ्या घेतलेल्या आहेत मी त्याच्या, आणि चमचा तिखट. हे आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेऊ. लसूण भरपूर लागतो याला. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे 1.5 चमचा टाकते, आपला नेहमीचा पोहे खायचा चमचा 1.5 चमचा टाकते, तुम्ही कमी जास्ती करू शकता. मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. एक मोठा कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यात आपण जे हे लसूण आणि तिखट तयार करून घेतलेलं आहे ते टाकू. त्यानंतर चवीनुसार मीठ, साधारण 2 टेबलस्पून मी मीठ टाकते याच्यात. बडीशोप घेतलेली आहे, बडीशोपेचे प्रमाण भरपूर घ्यायचं, 2 टेबलस्पून घेतलेले मी. भिजवलेले तांदूळ टाकून घेऊयात. आणि त्यातच आपण थोडा थोडा कोंडा टाकत जायचा, मोकळा मोकळा करून टाकायचा. यात हळद टाकायची राहिली माझ्याकडून, मी अर्धा चमचा याच्यात हळद टाकते आणि नीट कालवून घेऊ, खालपासून कालवून घेऊ. एकीकडे गरम पाणी ठेवलेलं आहे करायला. थोडं पाणी लागेल असं वाटतंय म्हणून मी थोडं पाणी घालते याच्यात. चांगलं मऊ शिजेल असं आपल्याला पाणी टाकायचं. पाणी आता एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आपला कोंडा आणि तांदूळ शिजेल इतपत पाणी टाकायचं आणि आपल्या कुकरच्या अंदाजानुसार कोंडा आणि तांदूळ व्यवस्थित शिजतील अशा शिट्ट्या करायच्या. तर मी आता 5 ते 6 शिट्ट्या याच्या करून घेणार आहे. 6 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी. सगळा एकसारखा कालवून घेऊ. पाणी पण बरोबर झालेलं आहे, चांगला शिजलेला आहे. कुकर गॅसवरून खाली उतरवून घेतलेला आहे आणि खालपासून असं छान तळापासून सगळं एकत्र करून घेऊ. खारोड्या थापण्यासाठी आपण थोडंसं एका छोट्या भांड्यात काढून घेऊ.
की कुकरला झाकण लावून ठेवू, म्हणजे मग गरम राहील. एक प्लॅस्टिक टाकून घेतलेला आहे. पाण्यात हात बुडवून घेऊ थोडासा आणि चमच्याने टाकून घेऊ. पाण्याचा हात करून अशा थापून घेऊ चांगल्या. थोडं जाडच ठेवायच्या, नंतर ते वाळून बारीक होतात. तळून खूप छान लागतात ह्या खारोड्या. गव्हाचा कोंडा खूप पौष्टिक असतो, त्यामुळे तो वाया जाऊ द्यायचा नाही. आपण हे खारोड्या करून मुलांना खाऊ घालायचा. आता आपण अशा सगळ्या खारोड्या करून घेऊ.
सगळ्या खारोड्या आता थापून तयार आहे. तर त्या जाड असल्यामुळे थोडा वेळ लागेल आपल्याला वाळण्यासाठी. तर वाळल्यावरती आपण तळून पाहू.
3-4 दिवसाच्या उन्हात आपल्या खारोड्या चांगल्या वाळलेल्या आहेत. काही खारोड्या मी इथे तळून दाखवल्या आहे तुम्हाला, बघा किती छान फुललेली आहे. खारोड्यांची चव पण अगदी अप्रतिम लागते बरं का. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.